मी यादव भाऊराव जाधव. मला पॅरालिसिस झाला होता. मी nashik पॅरालिसिस सेंटरमध्ये आलो. तर येताना मी व्हीलचेअरवर आलो. आता मी व्यवस्थित झालो. मी व्यायाम केला, म- वाफ दिली, जे उपचार होते आयुर्वेदिक ते उपचार केले, सुया टोचल्या, जे आयुर्वेदिक असेल ते उपचार केले, तर मी चालायला लागलो.
चांगला वाटतं.
मसाज केली, panchkarma केलं. आज मी आज स्वतःच्या पायावर उभा राहतोय, सगळ्या गोष्टी स्वतः करतोय.
इथं आलं तर चांगलं झालं. आमच्या माणसाला तिकडनं व्हीलचेअरवर आणलं, तर इथं आल्यावर सर्व व्यायाम सुरू केले, तर त्यांच्या त्यांच्या पायावर ते स्वतःहून चालायला लागले. राजेंद्र सर, भूषण सर हे माणसं चांगले, सर चांगले. आपले इथले जॉबचे माणसं पण चांगले, मुलं चांगले, मावश्या चांगल्या, सिस्टर चांगले. इथं आता रूमसुद्धा वाढवा.